नमस्कार, मी आनंदराव शेषराव सिंगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. आपल्यासोबत आहेत अर्धापूर नगरपंचायतचे माजी नगराध्य माजी नगर उपाध्यक्ष राजेश्वर रावजी शेटे सर व सध्याचे र- नगरसेवक सर. जो काल अ, साहेबांचा सत्कार सोहळा झाला मोठ्या उत्साहामध्ये, त्या बाबतीमध्ये आपण काय अ, संबोधित कराल जनतेला?
कालचा जो साहेबांचा सत्कार सोहळा व अर्धापूर तालुक्यामध्ये प्रथमच आगमन झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात उत्साहात जे स्वागत केलं, त्याला आम्ही आमचे सहकारी बालाजीराव गव्हाणे यांनी जनतेला जे आव्हान केलं, जनतेला, नागरिकांना, आमच्या कार्यकर्त्यांना, आजी माजी सर्व आमचे सहकाऱ्यांना आवाहन केले, त्याप्रमाणे सर्वांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन का कालची जी भव्य मिरवणूक व त्याचबरोबर सभा यशस्वी केल्याबद्दल सर्व अर्धापूर शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांचे खूप खूप आभार. यापुढे असंच आम्हाला सहकार्य लावा लाभावं आणि या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वांनी माननीय अशोकरावजी चव्हाण, खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या पाठीशी उभं राहून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला तसे चे उमेदवार श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही सर्व मतदार आणि जनतेला मी विनंती करतो आणि यापूर्वी पुढेही असाच सहकार्य राहू द्यावं ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.